मित्रांनो, कोबीची आवक पाहू शकता, शेतकरी कंपनीमध्ये आलेलो आहोत आपण. चला आता दादांना विचारू आजचे बाजारभाव काय झालेले आहेत ते. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
दादा, को कोबीचा आम्हाला सांगा काय भाव निघाले ते आज?
आज कोबीची आवक कमी होती. आज जवळपास बारा रुपयापासून वीस रुपयापर्यंत कोबी विकली चांगली.
चांगल्या मालाचे बाजारभाव बाराशे ते दोन हजार रुपये क्विंटल.
हा, दोन हजार रुपये क्विंटल.
आणि जे हलके माल राहतात ते?
ते हलके माल मग पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये.
ओके. आवक आज जास्त आहे का कालच्यापेक्षा कमी आहे?
नाही नाही, एकदम कमी आवक आहे आज.
तुमच्या अंदाजानुसार पुढं भाव वाढतील का कमी होतील पुढच्या महिन्यात?
माल जर टिकून राहिले, माल जर एवढे देत असले तर भाव टिकणार नाही. माल कमी पडले तर भाव वाढतील.
ओके, धन्यवाद दादा. एकदा नाव सांगा ना आपलं.
शंकर कनकुसे, शेतकरी ट्रेडिंग कंपनी.
कंपनी? ओके, धन्यवाद. अशा प्रकारचे वाल पापडे मित्रांनो मामानं आणले. आज किती माल आणला मामा? किती
आज किती किती पोते आहेत का?
किती पोते आणले आज? एक एकशे चाळीस.
एक्केचाळीस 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 एक्केचाळीस.
अरे बा, फोर्टी वन, एकेचाळीस.
हां,
कुठले गाव कोणतं आपलं?
दापूर, सिन्नर, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. काय भाव गेला आज वालपापडी हिरवा वाल?
हिरवावाल शेवट झाले पाच हजार पं पंचावन्न.
पंचावन्न. आणि कमीत कमी
कमीत कमी पाच हजार.
पाच हजार. आणि सफेद वाल दादा?
सफेद वाल चार हजार, साडेचार हजार.
ओके, धन्यवाद. एकदा नाव सांगा ना तुमचं.
पांडू उघडे, दापूर,
ओके, राहणार दापूर, जिल्हा नाशिक.
नाशिक.
धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे माल पाहू शकता, मोरलेडा व्हेरायटी, दोन हजार आठशे रुपये क्विंटल. मित्रांनो, दादा व्हेरायटी कोणती पण आहे? कावेरी का? ते नाही तुमचं आहे दादा. काय भाव गेला? दोन हजार आठशे, अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे माल पाहू शकता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले? जास्तीत जास्त चार हजार. ओके, धन्यवाद.
फाउंडेशन करायचे पण आजच काम आहे राव.
माऊलीची व्हेरायटी माहिती आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी त्यांचा आहे ना.
कोणती व्हेरायटी आहे?
मोरालेडा चौतीसशे चौतीसशे.
काय भाव गेला? चौतीसशे, तीन हजार चारशे का? तीन हजार चारशे रुपये. गावाचं नाव सांगा ना.
करंजवन.
तालुका?
जरा बोला. रवी शार्दूल, रवी शार्दूल, करंजवन, दिंडोरी.
तालुका तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद.
चला येऊ का?
हा दादा. मित्रांनो, आजचे वाटाण्याचे बाजारभाव झालेले आहेत आठ हजारापासून ते साडेनऊ हजार रुपयापर्यंत क्विंटल चांगल्या मालाचे बाजारभाव.
मित्रांनो, मार्केटमध्ये बीटाची आवक पाहू शकता. आजचे बीटाचे बाजारभाव झालेले आहेत. दादा, तुमची काय भाव गेला बीट? माल पाहू शकतो का? आहे का एखादं वरती बीट? बीट काढलेला आहे का? काय भाव गेला बरं?
एकोणावीसशे रुपये.
कोणती व्हेरायटी? लालिमा. धन्यवाद दादा. अशा प्रकारचं आवक आहे मित्रांनो, पाहू शकता मार्केटमध्ये. मिरची काय भाव गेली आज?
मिरची चांगला माल बावन्न पंचावन्न पंचावन्न पर्यंत.
बावन्न. आणि सरासरी बाजारभाव?
सर तीस पासून तर पंचेचाळीस पंचावन्न रुपयापर्यंत.
चांगला माल, हलका माल.
हलका माल तीस बत्तीस रुपये.
ओके, धन्यवाद.
तीस बत्तीस रुपये.
मित्रांनो, आजचे चांगल्या मालाचे अद्रकचे बाजारभाव झालेले आहेत साडे दहा हजारापासून ते अकरा हजार रुपयापर्यंत क्विंटल. साडे दहा हजार रुपयापासून ते अकरा हजार रुपयापर्यंत क्विंटल अद्रक. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता, गेलेले बावीसशे रुपये शेकडा. लहान जुडी आहे, पाचशे ग्रॅम जुडी आहे, बावीसशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची रामशेज रामशेज कोथिंबीर आहे, सातशे आठशे ग्राम जुडी आहे, छत्तीसशे रुपये शेकडा. जुडी लहान बांधली हो, मोठी बांधायची होती. कुठले गाव कोणतं आपलं गाव?
नारायण टेंबे, निफाड.
तालुका? धन्यवाद दादा. छत्तीसशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. रामशेज कोथिंबीर, आपण चायना कोथिंबीर म्हणू. लहान पाहिजे हाईट. सदोतीसशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे, माल पाहू शकता. एक किलोपर्यंत जुडी आहे. किती जुड्या आणल्या दादा आज?
आज दीडशे होती का रे बाबा?
कुठले गाव कोणतं आपलं?
मडके जाम, मडके जाम, मडके जाम.
मडके धाम, तालुका जाम जाम. धन्यवाद दादा. काय भाव गेली?
सदोतीसशे रुपये.
सदोतीसशे. ती गावठी ना?
हम्म.
धन्यवाद.
न्यूज आला आलाच भाऊ आता. बातम्या कुठे गाडी कोणत्या न्यूज भेटी तू?
ती परफेक्ट हाईट आहे.
बोल ना, मीच आहे धोत्रे.
सत्तावन्न पाच हजार सातशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर माल पाहू शकता, पाच हजार सातशे रुपये शेकडा.
हा ना ना रातचा का बोर ना भाऊ. हा.
अच्छा अच्छा, हां, कत्री कत्री कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, सात हजार पाचशे रुपये शेकडा कत्री कोथिंबीर. हां, कत्री आहे, सात हजार पाचशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा गोल्टी साईज पाहू शकता, कांदा जातोय पाचशे रुपये कॅरेट.
सातशे रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. माल पाहू शकता कांदा सातशे रुपये कॅरेट. त्यांचं आहे
यांचा
सांगताय सातशे रुपये.
किती?
दादा द्यायचं काय भाव आहे? काय भाव द्यायचा?
बर,
किती म्हणताय? सातशे.
भरपूर नाही घेतो.
अशा प्रकारची कोबी पाहू शकता. हा
दाखवा सोड रे. बस बस झाले वीस ते देतो पंचवीस.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ पंधरा नग मित्रांनो ही जात आहे दीडशे रुपये कॅरेट. राधिका व्हेरायटी मित्रांनो अशा प्रकारची भेंडी आहे. माल पाहू शकता. पाचशे रुपये सांगायचे, चारशे द्यायचे है ना.
साडेपाचशे सांग.
तेरा बारा किलो वजन, चारशे रुपये कॅरेट. किती म्हटले काय भाव?
दीडशे
दीडशे, एकशे पन्नास रुपये कॅरेट.
दोनशे
काय अच्छा, दीडशेला दिला ना तुम्ही?
दोनशे पर्यंत जातं बॉस. नाही, आम्ही दोनशे दिले ते.
दोनशेला फायनल. किती? तीस नग,
चाळीस पंचेचाळीस.
चाळीस नग. मित्रांनो अशा प्रकारचा टोमॅटो आहे. माल पाहू शकता, मामांना आणलेला आहे. आज जातोय साडेसहाशे रुपये कॅरेट फायनल भाव. अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता मित्रांनो. दादा किती कॅरेट आणले आज? कोणती व्हेरायटी? आर्यमान व्हेरायटी. फायनल काय भाव विकला? सातशे. ओके, आर्यमान व्हेरायटीचा टोमॅटो आहे सातशे रुपये कॅरेट.